आजकाल हृदयविकाराचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलंय. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत गेल्या काही वर्षामध्ये अनेकांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालेला आहे. काल सांगोल्याच्या एका तरुणासोबत अशी काही घटना घडली आहे की तरुणाचा जीव मात्र जागेवरच गेलाय. नेमकी काय आहे घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सांगोला महूद रस्त्यावरील चिंचोली तलावाजवळ एक धक्कादायक घटनेत दुचाकीवरून प्रवास करताना अचानक हृदयविकाराचा झटका येऊन तोल गमावल्यानं एका मंडप व्यावसायिक तरुणाचा खड्ड्यात पडून मृत्यू झाला. यामुळं घटनेमुळं संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मृत तरुणाचं नाव नवनाथ बसवेश्वर पलसे, वय वर्ष पस्तीस, राहणार शिवणे, तालुका सांगोला असं आहे. या घटनेची माहिती नवनाथ यांचा भाऊ अण्णा बसवेश्वर पलसे यांनी सांगोला पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. प्राप्त माहितीनुसार नवनाथ पलसे हे सांगोला येथील मेडिकल स्टोअरमधून औषध घेऊन आपल्या दुचाकीनं शिवणे गावाकडे आले होते. सांगोला महूद रस्त्यावरून प्रवास करत असताना अचानक त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यामुळे त्यांचा दुचाकीवरील ताबा सुटला आणि ते रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात दुचाकीसह कोसळले. या अपघातात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे, तसेच हात फ्रॅक्चर झालेला आहे. त्यामुळे ते तात्काळ बेशुद्ध पडले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि नवनाथ यांना सांगोला येथील रुग्णालयात दाखल केले. परंतु डॉक्टरांनी तातडीनं उपचार सुरू केले. सर्व प्रयत्नानंतरही नवनाथ यांची प्राणज्योत मालवली.